नमस्कार, seemas kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी छान अशा मी एक ज्वारीची आणि एक बाजरीची भाकरी बनवून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आता मी लोणी देखील लगेचच काढून घेतलेलं आहे. दहा बारा दिवस झालं मी तूप बनवलेलं नव्हतं, दहा बारा दिवसांची साई साठवून ठेवलेली होती आणि मी विरजण वगैरे न लावताच हे जे तूप आहे ते बनवते. डायरेक्ट साई आपण फ्रीजमध्ये साठवून ठेवायची आणि तूप बनवण्याच्या अगोदर अर्धा तास मी बाहेर काढून ठेवलेलं होतं. एकदम छान असं लोणी काढलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मोठाच्या मोठा असा लोण्याचा गोळा निघलेला आहे. सध्या खूप जास्त थंडी आहे त्यामुळे अगदी पटकन असं लोणी निघतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त पटकन लोणी निघत नाही, फक्त साईचं असल्यामुळे, परंतु आत्ता हिवाळ्यामध्ये तर खूप छान असं लोणी निघलं जातं. तर या ठिकाणी मी कढईमध्ये आता लोणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर हे जे लोणी आहे ते आपण अगदी स्वच्छ पाणी निघेपर्यंत ते धुवून घ्यायचं आहे. म्हणजे चार ते पाच वेळेस आपण ही जी साई आहे किंवा हे जे लोणी आहे ते व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे तूप बनवणार आहोत त्याचा कुबट असा वास येत नाही. अगदी छान असं सुवासिक तूप आपलं बनलं जातं. तर आता मी गॅसवरती तूप बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपण गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि ही जी लोण्याचा गोळा आहे तो आपण पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. मी बरेच वर्षांपासून म्हणजे घरचंच तूप आहे आमचं, बाहेरचं विकतचं वगैरे तूप मला घेण्याची गरज पडत नाही, कारण आमचं दूध जे आहे ते देखील खूप छान आहे, त्याला साई अगदी व्यवस्थित येते, त्याच्यामुळं मग तूप बाहेरून घेण्याची गरज पडत नाही. कारण आमचं एक तूप झालं की दुसरं तूप म्हणजे पहिलं तूप संपेपर्यंत लगेच दुसरं तूप आपल्याकडे तयार असतं. तर आता तुम्ही पाहू शकता अगदी छान असं सुवासिक तूप आपलं तयार झालेलं आहे. आणखी ते तूप गरम आहे त्याच्यामुळं मी कढईमध्येच ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर हे जे तूप आहे ते मी एका स्टीलच्या डब्यामध्ये साठवून ठेवणार आहे. हे जे तूप मी बनवलेलं आहे ते गाईच्या दुधापासून जी मी साई निघते त्याच्यापासून बनवलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला